मी माझ्या आईला आणि तुम्ही पण तुमच्या आईला कधीच स्वतःची काळजी घेताना, स्किन केअर करताना, आईला हेअर केअर करताना कधीच नाही पाहिले. आईला स्वतःवरती प्रेम करताना कधीच नाही पाहिले. त्यामुळे आजचा व्हिडिओ मी डेडिकेट करते सगळ्या स्त्रियांसाठी, गृहिणींसाठी. स्वतःवरती प्रेम कसं करायचं, स्वतःला खुश कसे ठेवायचं, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला तर स्टार्ट करूयात आजच्या ब्युटिफुल व्हिडिओला. आपण ज्यावेळी लहान होतो त्यावेळेस आपण सगळ्यांनी पाहिले, आपण उठायच्या आधी आपली आई उठलेली असायची आणि ती किचनमध्ये असायची, सगळं कामं बघत असायची, स्वयंपाक करत असायची. याचा अर्थ काय, ती स्वतःच्या नीड्स आहेत म्हणजे स्वतःच्या गरजा आहेत त्यानंतर ठेवायची आणि आपल्या ज्या नीड्स आहेत त्या आधी पूर्ण करायची. आणि आपणही तेच करतो. सकाळी उठल्या उठल्या आधी आपण किचनमध्ये जातो आणि आपल्या नवऱ्याचा टिफिन, मग त्यानंतर आपल्या मुलांचा टिफिन, सासू सासऱ्यांचा नाश्ता, हे सगळं करतो. आणि ते महत्त्वाचे पण आहेत कारण ते आपलेच लोक आहेत. पण त्याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचं काय आहे तुम्हाला माहिती आहे, की आधी तुम्ही स्वतःसाठी एक तास काढणं आणि त्या एक तासामध्ये तुम्हाला जे आवडतं ते करणं. म्हणजे बघा, लग्नाच्या आधी तुमच्या काही हॉबीज होत्या, लग्नाच्या आधी तुमचे काही पॅशन्स होते, म्हणजे तुम्हाला डान्स करायला खूप आवडत होतं, मे बी तुम्हाला गायला खूप आवडत होतं, मे बी तुम्हाला पुस्तक वाचायला खूप आवडत होतं. पण गेले काही वर्ष लग्न झाल्यापासून, ज्यापासून तुम्ही गृहिणी झाला आहात त्यावेळीपासून तुमचं जे पॅशन आहे ते कुठेतरी जबाबदाऱ्यांमध्ये मागे पडले आणि त्या पॅशनमधून, त्या हॉबीमधूनच तुम्हाला आनंद मिळत होता. जर तुम्ही सकाळी ज्यावेळी उठता त्याच्याबरोबर एक तास आधी जर तुम्ही उठायला सुरुवात केली आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जे जे कॉलेजमध्ये आवडत होतं मे बी, किंवा जे तुम्ही लहानपणी करत होता, आणि त्यातून ज्यावेळेस तुम्हाला आनंद मिळणार आहे आणि त्या आनंदातून ज्यावेळेस तुम्ही स्वयंपाक करायला जाणार आहे ना, त्यावेळेस खरंच त्याच्यामध्ये जी पॉझिटिव्ह एनर्जी असणार आहे ती सगळी तुमच्या फॅमिली मेंबर्सपर्यंत पोहोचणार आहे. ज्यावेळी तुम्ही सुरुवातच दिवसाची स्वतःपासून करता, म्हणजे स्वतःचा आनंद पहिल्यांदा ठेवता. त्यामुळं पहिल्यांदा एक तास आधी उठायला सुरुवात करा आणि त्यानंतर तुमचं पुढचं जे स्केड्यूल आहे, जसं की तुमच्या ज्या जबाबदाऱ्या आहेत घराबद्दल, मुलाबद्दल, नवऱ्यांबद्दल, सासू सासऱ्यांबद्दल, त्यानंतर ते फॉलो करा. ज्याने जो आनंद आहे ना तुमचा, तो घरामध्ये किंवा स्वयंपाकामध्ये येऊन तो मल्टिप्लाय होत जाईल. आता ह्या पहिल्या तासामध्ये म्हणजे सकाळी उठल्या उठल्या पहिला तास तुम्ही स्वतःसाठी दिला, ते एक हॅपी एन्व्हायरमेंट तुम्ही क्रिएट केलंय. आता हे आपला पर्पज काय आहे की आपल्याला दिवसभर ते हॅपी एन्व्हायरमेंट आहे ते स्टेबलाइज करायचे. त्यासाठी काय करावं लागेल, ते टिकवण्यासाठी काय करावं लागेल, ज्या वेळी तुम्ही तुमच्या किचनमध्ये पाऊल ठेवणार आहात त्यावेळी तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम लावायचे आणि त्याचे इतके फायदे तुम्ही जर सर्च केले ना तुम्हाला कळेल. म्हणजे बघा, तुमच्या घरात जर तुमचा मुलगा आहे किंवा तुम्ही स्वतः किंवा तुमचा नवरा, आपल्या जर ॲस्ट्रोलॉजिकल पर्स्पेक्टिव्हने तुम्ही बघितलं, हे जे भगवान विष्णू जे आहेत ना, ते भगवान विष्णू गुरुग्रहाला रिप्रेझेंट करतात. मग ज्यावेळेस विष्णू सहस्त्रनाम हे काय आहे, हजार नावांचा संग्रह आहे, ते आपल्या घरामध्ये रेग्युलर बेसिसवरती सकाळी उठल्या उठल्या ते ज्यावेळेस लागतं ना, त्यावेळेस सगळ्यांचे जे पॉझिटिव्ह थॉट्स आहेत, आपल्या मेंदूमधले जे पॉझिटिव्ह थॉट्स आहेत ना, ते बरोबर स्टॅबिलाइज व्हायला सुरुवात होते. त्यामुळे ॲस्ट्रोलॉजिकली तुमचा जो प्लॅनेट आहे गुरुग्रह स्ट्रॉंग होतो. याचे फायदे काय आहेत? गुरुग्रह जर छान झाला तर त्याचे फायदे काय आहेत? तुम्हाला ॲटोमॅटिकली तुमच्या मुलांमध्ये चेंजेस दिसतील, तुम्हाला स्वतःच्या बिहेवियरमध्ये चेंज चेंज दिसेल की मी माझं जास्त डिसिप्लिनने काम करायला लागले, मी जास्त पॉझिटिव्ह विचार करायला लागले, माझ्या घरामध्ये भांडणं कमी व्हायला लागलेत, खूप पॉझिटिव्ह एन्व्हायरमेंट क्रिएट होतं. हे सगळे जे फायदे आहेत ना, ते गुरुग्रह स्टेबिलाइज व्हायचे फायदे आहेत. त्यामुळे तुमचा गुरुग्रह पक्का झाला ना, तर तुमच्या आयुष्यातल्या ज्या सगळ्या चेंजेस आहेत, पॉझिटिव्ह बदल आहेत, ते तुम्हाला दिसतील. ज्यावेळी आपण जे विष्णू भगवान आहेत त्यांचं सकाळी सकाळी हजार नावांचा संग्रह आपल्या घरामध्ये होतो, त्यावेळी मी तुम्हाला सांगते की आपल्याला जर असं वाटलं असेल की कुठला तरी नातेवाईक आपल्या घरामध्ये येऊन गेलाय किंवा कुणीही आपल्या घरामध्ये जेव्हापासून येऊन गेलंय तेव्हापासून तुमचं किंवा तुमच्या लाईफ पार्टनरचं खूप भांडण होत असेल किंवा घरामध्ये खूप खूप जास्त गोंधळ आहे, भांडणं आहेत किंवा कुणी तुमचा मुलगा तुमचा ऐकत नाहीये किंवा घरामध्ये खूप मेसी एन्व्हायरमेंट आहे, तर याचं सोल्युशन काय आहे? विष्णू सहस्त्रनाम. त्याच्यामध्ये इतकी पॉवर आहे ना, कोणती जरी निगेटिव्ह व्हायब्रेशन तुमच्या घरामध्ये असेल तर ती पूर्णपणे घालवण्याचं काम जर कोणता हजार नावांचा संग्रह करू शकतो तो विष्णू सहस्त्रनाम आहे. त्यामुळे तुम्ही एकदा ट्राय करा आणि त्यानंतर मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की तुम्हाला किती पॉझिटिव्ह फील होत आहे आणि तुमच्या लाईफमध्ये किती चेंजेस झाले. म्हणजे तुम्ही विचार करा, ज्या भारतीय संस्कृतीमध्ये वेदांमध्ये जिला लक्ष्मी मानलं आहे ती म्हणजे स्त्री, तीच दिवसभर उपाशी राहते. तर असे सण जे आपल्याला आपल्याला असं शिकवतात, आपली संस्कृती जी आपल्याला अशी शिकवते की स्त्रियांमध्येच लक्ष्मी आहे, स्त्री म्हणजे शक्तीचं प्रतीक आहे आणि स्त्री स्त्री जर उपाशी राहिली तर कोणतं सण आनंदाने साजरी करण्यामध्ये काही अर्थ आहे का? तर अर्थ कधी असेल ज्यावेळेस सगळ्या स्त्रिया स्वतः खूप आनंदी असतील, स्वतः स्वतःची पण काळजी घेतील आणि ज्यावेळेस सण असतील त्यावेळेस ते कामं जे आहेत ते कामं सगळ्या फॅमिली मेंबर्समध्ये डिस्ट्रीब्यूट करतील. हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्या स्त्रियांना लहानपणापासून असं शिकवलंय की सगळी कामं आपणच करायची आहेत, हे काम पण आपण केलं पाहिजे, ते काम पण आपण केलं पाहिजे, किचनमधलं पण काम आपण करायचे, बेडरूममधलं पण करायचे, सगळं घरकाम आपणच करायचे. पण त्या दिवशी जर तुम्ही तुमच्या मुलांना काही कामं सांगितली, तुमच्या लाईफ पार्टनरला काही कामं सांगितली, स्वतः काही कामं केली, असं केल्यावरती तुमचा कामाचा जो ताण आहे ना तो काम क ताण कमी होईल, तुम्हाला स्वतःलाही वेळ मिळेल आणि सण खूप आनंदी साजरी होतील. सणांचा पर्पजच आहे की आपल्याला आनंदाने सगळ्यांना एकत्र मिळून ते साजरी करायचे.
त्यामुळे एकत्र ज्यावेळेस तुम्ही कामं डिस्ट्रीब्यूट कराल ना, त्यावेळेस तो आनंदसुद्धा डिस्ट्रीब्यूट होईल आणि तुमचा जो फॅमिली बॉन्ड आहे तोही स्ट्रॉंग होईल. स्त्री कोणतीही असो, म्हणजे तुम्ही गृहिणी असाल किंवा वर्किंग असाल, दोघींचंही लाईफ आणि दोघींचंही रुटीन स्केड्यूल खूप बिझी आहे. त्यामुळे दोघींनाही त्यांच्या लाईफमध्ये रविवारच्या दिवशी एक छोटासा बदल करणं खूप गरजेचं आहे. कधीच हे वाट बघू नका की दहा मैत्रिणी येतील, मग त्या प्लॅन करतील, मग आम्ही इकडे फिरायला जाऊ. दहा दहा वर्ष होतात पण हे प्लॅन जे आहेत ते कधीच जुळून नाही येत. हे तुम्हालाही माहिती आहे आणि मलाही माहिती आहे. त्यामुळे रविवार असाल, तुम्ही ज्या कोणत्या शहरात राहत आहात, गावात राहत आहात, कुठेही राहत असाल, तिथे जवळ कोणतं तरी मंदिर असेल किंवा बाग असेल, स्वतःला ब्रेक द्या. रुटीनमधून स्वतःला ब्रेक द्या. एक तास अर्धा तास तिथे जा, त्या पॉझिटिव्ह एन्व्हायरमेंटमध्ये स्वतःला जाऊ द्या, ती पॉझिटिव्हिटी घरी पण घेऊन या, स्वतःमध्येही आणा आणि त्यानंतर तुमच्या लाईफमध्ये जे चेंजेस होणार आहेत ना ते अनबिलिव्हेबल असणार आहेत. कारण मोठे मोठे बदल करण्यापासून लाईफ जी आहे ती चेंज नाही होत. ज्यावेळेस तुम्ही हे छोटे बदल कराल ना, त्या छोट्या छोट्या बदलांनी तुमचं आयुष्य जे आहे ते कम्प्लिटली बदलणार आहे. आणि तुमचं जे आठवड्याभराचं जे तुम्हाला ताण आलेला असतो, स्ट्रेस आलेला असतो ना, तो कम्प्लिटली रविवार हा तुमच्यासाठी रिलीफ असणार आहे. त्यामुळे रविवारच्या दिवशी हा जो आहे तो एक स्ट्रेस रिलीफ म्हणू शकतो, तो तुम्ही स्वतःला गिफ्ट देऊ शकता, ज्याने तुमचं लाईफ जे आहे ते अजून सॉर्टेड व्हायला मदत होईल. मी जेव्हा पाचवीमध्ये होते तेव्हापासून आमच्या घरामध्ये सत्संग, बालसंस्कार वर्ग यासारख्या गोष्टी ज्या आहेत त्या माझ्या घरामध्ये होत होत्या. त्यामुळे मला आपल्या भारतीय संस्कृतीबद्दल, शास्त्रांबद्दल, प्राचीन ग्रंथांबद्दल, ऋषीमुनींबद्दल, वेदांबद्दल ह्या सगळ्या गोष्टी ना माझ्या समोर, माझ्या डोळ्यांसमोर घडत होत्या. आणि जसं जसं मी पाहत होते ना तसं तसं मी बनत गेले. मग तुम्ही लक्ष द्या की तुमच्या घरामध्ये तुम्ही जो टी व्ही लावला आहे त्या टी व्हीमध्ये तुम्ही कोणत्या प्रकारचे शोज बघत आहात. मग ते तुम्ही एंटरटेनमेंटसाठी बघत आहात का कारण त्यातून तुम्हाला काहीतरी नवीन शिकता येते, कारण तुमचे मुलं पण ते शोज बघतायत. मग त्यातून खरंच त्यांची फक्त एंटरटेनमेंट होतीये का तुम्ही त्यांना छान पेरेंटिंग करताय किंवा त्याच्यातून त्यांना काहीतरी घेता येतंय. मला माहिती या जनरेशनमध्ये सकाळी उठल्या उठल्या सॉंग्स लावायची पद्धत आहे आपल्या जनरेशनमध्ये. पण जर आपण छोटे छोटे बदल केले, म्हणजे जर सकाळी उठल्या उठल्या जसं आपण विष्णू सहस्त्रनाम लावतोय ते तुमच्या मुलांच्याही कानावर पडणार आहे, तुमच्या नवऱ्याच्याही कानावरती पडणार आहे, घर पॉझिटिव्ह होणार आहे. तसंच तुम्ही जर रामायणाच्या गोष्टी, महाभारताच्या गोष्टी किंवा आपली शास्त्रशुद्ध पद्धत काय होती त्याबद्दल किंवा पर्पज तुमचा एकच असावा की तुम्ही काहीतरी नवीन शिकताय, या सगळ्या गोष्टी जर तुम्ही कॅल्क्युलेटिव्ह केल्या तुमच्या आयुष्यामध्ये तर तुम्हाला कळेल की तुम्ही अपग्रेड होताय रोज, तुम्ही काहीतरी नवीन शिकताय आणि तेच तुमचे मुलं पण शिकतायत. कारण ते जे बघतायत ना तेच ते करतात. तुम्ही जर त्यांना सांगितलं ना की मोबाईल घेऊ नका, मोबाईल घेऊ नका, मोबाईल घेऊ नका, आणि तुम्ही जर स्वतः मोबाईल घेत असाल तर ते शंभर टक्के मोबाईल घेणार. मग तुम्ही म्हणत असाल की टीव्ही बघू नका, टीव्ही बघू नका, टीव्ही न, पण तुम्हीच जर टीव्ही बंद केला आणि तुम्ही पुस्तक वाचायला लागलात तर तेही पुस्तक घेऊन बसणार आहेत, ते नाही हट्ट करणार तुम्हाला मोबाईलसाठी. म्हणून आधी जर आपण केलं स्वतःमध्ये चेंजेस तर आपल्याला आजूबाजू चेंजेस दिसतील आणि आपली लाईफ पण आपल्याला बदललेली दिसेल. सत्संग आणि बालसंस्कार वर्गामधून मला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या, पण त्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आज मी तुमच्यासोबत शेअर करते आणि ती म्हणजे एक लक्ष्मी म्हणून, एक स्त्री म्हणजे एक लक्ष्मी, एक शक्ती. एका स्त्रीने दुसऱ्या स्त्रीची अजिबात निंदा करू नये. इवन कोणत्याच माणसाने कुणाचीच निंदा करू नये. आणि याच्या मागचं तुम्हाला शास्त्र माहिती आहे? याच्या मागचा अर्थ आहे, तुम्ही जर एखाद्या माणसाबद्दल निंदा केली, म्हणजे तुम्ही जर एखाद्या ग्रुपमध्ये बसला आणि कुणाबद्दल जर काहीतरी वाईट बोललात म्हणजेच निंदा आहे. तुम्ही जर वाईट बोललात किंवा वाईट चितलं मनामध्ये त्याच्याबद्दल, तर तुमचा एक माळ नामजप जो आहे तो वेस्ट होतो. त्यामुळं माझ्या आईला ज्यावेळेस हे कळलं होतं त्यावेळेस आमच्या घरामध्ये असं इन्व्हायरमेंट क्रिएट झालं होतं की बाहेर माझी आई जी आहे ते बायकांमध्ये बसायलाच जात नव्हती, कारण त्यांचा जो डिस्कशनचा टॉपिक होता तो नेहमी हिची मुलगी हे करतीये, तिचा मुलगा तो करतोय, त्याला कमी मार्क्स पडले कारण तो त्याची वाईट संगत आहे. हे सगळं काय आहे ॲक्च्युली? हे काय करतोय आपण? निंदा करतोय. जी गोष्ट आपण एखाद्या व्यक्तीच्या तोंडावरती नाही बोलू शकत, मागे बोलतोय म्हणजे काय आहे? ते वाईट आहे म्हणून मागे बोलतोय ना. त्यामुळे ह्या ज्या गोष्टी आहेत त्या निंदात निंदेमध्ये येतात. त्यामुळे या गोष्टी ज्यावेळेस आपण कट ऑफ करतो आणि ज्यावेळेस चांगल्या गोष्टी बोलायला लागतो त्यावेळी लाईफ इतकी पॉझिटिव्ह होते. याने तुम्हाला दोन फायदे होतात. पहिली तर तुम्ही कुणाबद्दल नकारात्मक किंवा निगेटिव्ह बोलत नाही आहात, त्यामुळे तुमचा जो ऑरा आहे ना तो कधीच निगेटिव्ह होत नाही, तो पॉझिटिव्ह राहतो. आणि तुमच्याबद्दल कुणीही काही वाईट बोलत असेल तरी तुम्ही बोलत नाही, त्यामुळे तुमचा ऑरा इतका पॉझिटिव्ह आहे ना, त्यामुळे तो त्यालाही पॉझिटिव्ह करू शकतो, एवढी तुमच्यामध्ये एनर्जी आहे. त्यामुळे हे दोन्ही फायदे, म्हणजे एक लक्ष्मी म्हणून लक्ष्मीचं खरं तर निंदा करू नये ही पहिली गोष्ट, आणि एक माणूस म्हणून दुसऱ्या कोणाचीच निंदा करू नये ही दुसरी गोष्ट. ह्या दोन्ही गोष्टी इतक्या महत्त्वाच्या आहेत ज्या आपण जर फॉलो केल्या तर एक स्त्री म्हणून आपण आपली जी फॅमिली आहे ती छान प्रकारे घडवू शकतो आणि छान संस्कार करू शकतो. एक स्त्री म्हणून प्रत्येक वेळी जिभेवर साखर नसावी. आपल्याला स्त्री म्हणून नेहमी असं सांगितलं जातं की आपल्याला नाती जोडायचेत, आपल्याला गोड बोलायचंय, आपल्याला सगळ्यांना आपलं करायचंय, आपलेपणाने सगळ्यांशी बोलायचंय. हे सगळं अगदी बरोबर आहे. पण ज्यावेळी कुणीतरी कारण नसताना आपल्या आईला, आपल्याला किंवा कोणत्याही तुमच्या जवळच्या स्त्रीला चार चौघामध्ये कारण नसताना अपमान करतोय, टोमणे देतोय, चेष्टा करतोय, तर त्यावेळी त्या माणसासाठी जिभेवरती साखर नसावी. कारण जर तुमची गोष्ट बरोबर आहे तरीही तुम्हाला कोणीतरी चुकीचं बोलतंय आणि तरी तुम्ही गोड बोलताय, तर तुम्ही त्यांना एक अशी गोष्ट क्रिएट करताय की तुम्ही आम्हाला काहीही बोलू शकता.
म्हणजे आम्हाला एक्सेप्टेड आहेत, आमच्या काहीच बाउंड बाउंड्रीज नाही आहेत. त्यामुळे तुम्ही आमच्यावरती आम्हाला कोणत्याही गोष्टीबद्दल बोलू शकता, आमच्याशी कसंही बोलू शकता, आम्हाला काही फरक पडत नाही. त्यामुळे दुसऱ्या वेळी ते जास्त अति करतात, त्याच्या तिसऱ्या वेळी ते जास्त अति करतात. त्यामुळे जर तुम्ही पहिल्याच वेळी ती गोष्ट थांबवली ना तर पुन्हा पुन्हा ती गोष्ट होत नाही. त्यामुळे पोलाइटली तुम्ही त्या पर्सनला सांगू शकता की मला या प्रकारचं बोलणं आवडत नाही, मला अशी चेष्टा आवडत नाही, मी माझ्या आईबद्दल असं बोलणं ऐकू शकत नाही. ओके, अशी जर बाउंड्री तुम्ही सेट केली ना तर बऱ्याच गोष्टी, तुमची एक सेल्फ रिस्पेक्ट आहे ती सेल्फ रिस्पेक्ट पण राहते आणि त्यांनाही तुम्ही पोलाइटली उत्तर देत आहात. खरं तर मला माहिती आहे की आपल्या सगळ्यांची कामं, आपल्या स्त्रियांची कामं कधीच संपत नाही, त्यातून आपल्याला आपल्यासाठी वेळ काढायचा आहे. त्यामुळे ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे. त्यामुळं मी माझ्या परीने तुम्हाला एवढंच सांगू इच्छिते, तुम्हाला तुमच्या परीने तुमच्यासाठी जेवढं करता येईल तेवढं करा. असं नाहीये की हे सगळं केलं पाहिजे, पण तुम्ही एक जरी गोष्ट यातून इम्प्लिमेंट केली तुमच्या लाईफमधून, तुमच्या बिझी स्केड्यूलमधून, तरी तुम्हाला स्वतःबद्दल सेल्फ रिस्पेक्ट वाटायला लागेल की मी स्वतःसाठी काहीतरी केलं. आणि जेव्हा तुम्ही स्वतःसाठी करायला लागाल ना त्यावेळी तुम्ही जे घरच्यांसाठी करताय ना ते पण मल्टिप्लाय होतंय ते तुम्हाला दिसेल, त्यांच्या आनंदात पण भर पडते हे तुम्हाला दिसेल. त्यामुळे हे करायला सुरुवात करा आणि त्यानंतर मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की तुमच्या लाईफमध्ये किती पॉझिटिव्ह चेंजेस होते, ज्याने आपण अजून अशा प्रकारचे व्हिडिओज बनवू आणि तुमची लाईफ पॉझिटिव्ह करायचं ट्राय करू. आजच्या व्हिडिओमधली कोणतीही गोष्ट तुम्हाला नवीन आवडली असेल तर तुमच्या आयुष्यामध्ये इम्प्लिमेंट करायला अजिबात विसरू नका. काहीतरी नवीन शिकला असाल तर तुमच्या मैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. जर व्हिडिओ खरंच तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्यासाठी खरंच खूप युजफुल आहे तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.